दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी चेडी पंपिंग तसंच पळसेगाव परिसरात फिर्यादी स्नेहा किशोर पाटेकर व तेवीस वर्ष धंदा गृहिणी राणार फ्लॅट नंबर आठ चेडी पंपिंग तसंच सुप्रिया रावसाहेब विगे व एकोणतीस वर्ष धंदा नोकरी राहणार शीतल रेसिडेन्सी फुलेनगर पळसे नाशिक रोड यांच्या बंद घराची घरफोडी गर झाली होती त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्यास चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्याचा तपास पोलीस हवालदार विशाल पाटील तसंच गुन्हे पथक हे करीत होते त्या अनुषंगानं रोड सिटी लिंक बस डेपो सिन्नर फाटा परिसरात सराईत अट्टल घरफोडी करणारा गुन्हेगार सागरगरड हा संशयितरित्या फिरताना दिसून आला त्याला पथकानं शिताफीनं ताब्यात घेऊन दोन घरफोड्या केल्याचे निष्पन्न झाले मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय सदर उल्लेखनीय कामगिरी पोलिस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे सहायक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे बडेसाहेब नाईकवाडे सहायक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी पोलिस उपनिरीक्षक संदीप पवार पोलिस हवालदार विशाल पाटील पोलीस शिपाई महेंद्र जाधव अरुण गाडेकर सागर आडणे रोहित शिंदे योगेश रानडे आदींनी केली नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये मालमत्तेचे विरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना माननीय पोलिस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी दिल्या होत्या त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणे येथे दाखल असणाऱ्या सी आर नंबर चारशे ऐंशी आणि चारशे चारशे शहाऐंशी आणि चारशे सत्याऐंशी हे दोन मालमत्ते विरुद्धचे गुन्हे म्हणजे घरफोडीचे गुन्हे या संदर्भाचा तपास पोलीस हवालदार विशाल पाटील आणि गुन्हे शोधपर्कचे अंमलदार हे करत होते त्यांना काल रात्री रात्र रात्रग्रस्त करत असताना सिटीलिंग बस डेपो सिन्नर या परिसरामध्ये अट्टल गुन्हेगार सागर गरड हा येणार असल्याची माहिती मिळाली होती त्यांनी परिसरामध्ये साफ रचून त्याला शिताफीने ताब्यात घेतलं आणि पोलीस खात्या दाखवल्यानंतर त्याच्याकडनं वरील दोनही गुन्हेगार गुन्ह्यांची उकल करण्यात त्यांना यश आलेलं आहे सदर दोनही घरफोड्या या त्याने केल्याचं निष्पन्न झालेलं आहे या दोन्ही घरफोड्यांमध्ये एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयाचा सोने व इतर मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे सदरची कार्यवाही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर माननीय पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोडचे पी आय जितेंद्र सप्पाळे व डी पी पथक यांनी केलेली आहे न्यूज ब्युरो दक्ष पोलीस न्यूज नाशिक